हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. ऑक्टोबर 2023 साली आम्ही आमच्या 51 सहकाऱ्यांबरोबर चारधाम वैष्णोदेवी यात्रेसाठी गेलो होतो. त्याच गोड आठवणी आजपासून मी तुमच्याबरोबर ब्लॉगच्या माध्यमातून शेअर करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या ब्लॉगला. श्री क्षेत्र रामलिंग येथे 4 ऑक्टोबर रोजी बसची पूजा करून आम्ही सर्वजण रात्री 11 वाजता कल्याण स्टेशनकडे रवाना झालो. रात्रभर बसने प्रवास करून सकाळी 5 वाजता आम्ही कल्याण स्टेशनवर पोहोचलो व सकाळी 8 वाजून 35 मिनिटांनी कल्याणवरून हरिद्वारकडे रेल्वेने रवाना झालो. 3 टायर ACचं तिकीट आम्ही बुक केलं होतं व अत्यंत सुंदर असा आमचा हा प्रवास झाला.
हमें खेद है. प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर उभी असलेली गाडी 9 9 9 9 डाऊन मुंबई साईनगर शिर्डी वंदे भारत एक्सप्रेस आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 4 पर खड़ी हुई गाडी 4
रेल्वेमध्ये एकमेकांबरोबर गप्पा गोष्टी करण्यामध्ये तसेच घरून आणलेला डबा एकमेकांबरोबर शेअर करणे, संध्याकाळी सर्वांनी हरिपाठामध्ये सहभागी होणे यामुळे वेळ अगदी मजेत गेला. हे आहेत कल्याणपासून हरिद्वारपर्यंत आमच्याबरोबर असलेले आमचे रेल्वेतले सोबती. 6 ऑक्टोबरला बरोबर सकाळी 12:15 वाजता आम्ही हरिद्वार स्टेशन येथे पोहोचलो. हरिद्वार हे भारतातील एक अत्यंत पवित्र शहर आहे, जे गंगा नदीच्या काठावर वसलेलं आहे. हरिद्वारला देवांचे प्रवेशद्वार असे सुद्धा म्हणतात. इथे दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो. आता आम्ही सर्वजण रेल्वे स्टेशनपासून जवळच असणाऱ्या भारत सेवा आश्रमामध्ये मुक्कामासाठी थांबणार आहोत व येथून आश्रमापर्यंत जाण्यासाठी ई रिक्षा हा अत्यंत उत्तम असा पर्याय आहे.
नंतर आमचे.
अगदी जवळच 10 मिनिटांच्या अंतरावर भारत सेवा आश्रम आहे व तिथे आज आमचा सर्वांचा मुक्काम आहे. सर्व साहित्य आपापल्या रूममध्ये ठेवून आता आम्ही सर्वजण हर की पौडी येथे गंगा स्नानासाठी निघालेलो आहोत. हर की पौडीमध्ये ब्रह्मकुंड नावाचे एक विशेष स्थान आहे, जेथे अमृताचे थेंब पडल्याचे म्हटले जाते. त्यामुळे या ठिकाणी स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. हर की पौडी येथे संध्याकाळी गंगा आरती होते, जी खूप प्रसिद्ध आहे. चारधाम यात्रेमधलं अत्यंत महत्त्वाचं ठिकाण म्हणजे हरिद्वार. येथूनच पुढे गंगा स्नान करून चारधाम यात्रेला सुरुवात होते. अयोध्या, मथुरा, वाराणसी, कांचीपुरम, उज्जैन व द्वारका समवेत हरिद्वार सप्तपुरी ह्या 7 पवित्र तीर्थक्षेत्रापैकी एक मानले जाते. हिंदू पुराणानुसार हरिद्वारमध्ये गंगेत स्नान केल्याने सर्व पापे धुतली जातात व मोक्षप्राप्ती होते.
पौराणिक आख्यायिकेनुसार हरिद्वार उज्जैन, नाशिक आणि प्रयागसह चार ठिकाणांपैकी एक आहे, जिथे समुद्रमंथनाच्या वेळी गरुड पक्षी वाहून नेत असताना अमृताचे थेंब चुकून कुंभातून खाली पडले. ब्रह्मकुंड, जिथे अमृत पडले ते ठिकाण म्हणजेच हरकी पौडी, अर्थात भगवानाचे पाऊल इथे स्थित असल्याचे मानले जाते आणि ते हरिद्वारचे सर्वात पवित्र घाट मानला जातो. आम्ही सर्वांनीसुद्धा इथे गंगा स्नान केले व अर्घ्य अर्पण केले व थोडीफार जी काही पापं झाली असतील ती सर्व धुवून टाकली. हरिद्वारमध्ये दुपारच्या वेळी अत्यंत उष्ण वातावरण होते, परंतु गंगा नदीचं पाणी एकदम थंड आणि शांत होतं. अशा पद्धतीनं सर्वांनी गंगा स्नान केलं व मस्त आवरून आता आम्ही सर्वजण गंगा आरतीसाठी तयार झालेलो आहोत. सर्वजण आता आम्ही गंगा आरती ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी चाललेलो आहोत. हरिद्वारमधील हरकी पौडी घाटावर दररोज सायंकाळी होणारी गंगा आरती खूप प्रसिद्ध आहे. ही आरती गंगा नदीच्या काठावर ब्रह्मकुंडाजवळ केली जाते. गंगा आरतीचा इतिहास 1916 पासूनचा आहे, जेव्हा पंडित मदन मोहन मालवीय यांनी याची सुरुवात केली होती. तेव्हापासून श्री गंगा सभा या संस्थेमार्फत त्याचे आयोजन केले जाते. गंगा नदीच्या काठाच्या विरुद्ध टोकाला बसण्याची जागा मिळवण्यासाठी आम्ही संध्याकाळी 4:30पर्यंतच तिथे पोहोचलो होतो. सायंकाळी 6 ते 7 या वेळामध्ये गंगा आरतीला सुरुवात होते. दररोज हजारो भाविक भक्त या आरतीचा लाभ घेण्यासाठी येथे उपस्थित असतात. आयुष्यात एकदा तरी हरिद्वारची गंगा आरती पाहावी अशीच आहे. संध्याकाळच्या अशा भक्तिमय वातावरणामध्ये मोठमोठाल्या दिव्यांचे प्रतिबिंब गंगेच्या पाण्यामध्ये पडतात व ते सर्व दृश्य अगदी मंत्रमुग्ध करणारे असते. तुम्ही जर कधी हरिद्वारला आलात तर ही संधी चुकवू नका. दररोज संध्याकाळी 6 ते 7 या वेळामध्ये व सकाळी 5:30 ते 6:30 या वेळामध्ये गंगा आरती होते. अवश्य याचा लाभ नक्की घ्या.
संपूर्ण गंगा आरतीच्या वेळी वातावरण वैदिक मंत्रांनी अगदी भरून गेलेलं असतं. पारंपरिक पोशाखामध्ये पुजारी मोठमोठे पितळेचे दिवे घेऊन घाटाच्या किनाऱ्यावर उभे राहतात व या अनुष्ठानाला सुरुवात होते. आणि या दिव्यांचं पाण्यामध्ये पडणारं प्रतिबिंब आपलं मन अगदी मोहून घेतं आणि हे दृश्य अगदी पाहण्यासारखं असतं. तसेच आलेले भाविक भक्त छोटे छोटे दिवे घेऊन त्याच्यामध्ये फूल अर्पण करून नदीमध्ये सोडतात. हे सुद्धा खूप पाहण्यासारखी गोष्ट आहे. अशा भक्तिमय वातावरणामध्ये गंगा आरती आता संपन्न झालेली आहे व आम्ही आता रूमवर जाण्यासाठी निघालेलो आहोत. गर्दी खूप आहे म्हणून आम्ही थोडा वेळ एका ठिकाणी थांबून पुन्हा एकदा हे दृश्य डोळ्यामध्ये साठवत आहोत. तुम्हाला आजचा आमचा हा दिवस कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा व हर हर गंगे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. धन्यवाद.